शेतकऱ्यांना पुढे अडचण येऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे. वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालेला आहे. आंबोली चौकुळच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार दोन्ही जमिनींचे एकत्र वाटप होईल, अशी माहिती आमदार Deepak Kesarkar यांनी दिली.
Kabulayatdar गावकर हा जो विषय आहे या संदर्भात सध्या श्रेयवाद चालू आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्ष जे शेतकरी पीडित राहिले त्यांना न्याय मिळणं फार आवश्यक आहे. तर या प्रश्नाचे दोन भाग आहेत. एक म्हणजे कबुलायतदार जमिनीचं वाटप करणं आणि दुसरं आंबोली, चौकूळ, गेळे तिन्ही गावांमध्ये चुकीने वन खात्याच्या नोंदी झालेल्या आहेत, ह्या नोंदी दूर करणं. तिथल्या ग्रामस्थांची मागणी अशी होती की जमिनीचं वाटप हे वन खात्याच्या नोंदी कमी झाल्यानंतर वन खात्याच्या ताब्यात असलेली जमीन आणि कबुलायतदार जमीन यांचं एकाच वेळेला वाटप व्हावं आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली, चौकूळ आणि गेळे तिन्ही गावांच्या ज्या हिअरिंग आहेत या उपविभागीय अधिकारी सावंतवाडी यांच्याकडे ऑलरेडी झालेल्या आहेत आणि वन खात्याच्या नोंदी रद्द करण्याची ऑर्डरसुद्धा झालेली आहे. ह्याला आता शासनाची परवानगी लागेल आणि ह्या शासनाची परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात मी वनमंत्री आणि वनसचिवांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात मी या खात्याचे मंत्री, महसूल खात्याचे मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि लवकरच त्यांनी एक कोऑर्डिनेशनची मिटिंगसुद्धा लावण्याचं मान्य केलेलं आहे. आज आंबोली चौकुळची लोकं काय म्हणतील की आमचं वाटप का नाही झालं, तर आज मला अतिशय स्पष्ट शब्दात सांगायचं आहे की गेळेचं झालेलं सातबारांचं वाटप हे फक्त कबुलायतदार जमिनीचं आहे, वनजमिनीचा त्याच्यामध्ये समावेश नाही. आणि त्यांचीसुद्धा सुरुवातीपासून मागणी होती की वनजमीन आणि कबुलायतदार गावकर एकाला वाटप करा आणि त्याच्यामुळे त्यांचं वाटप जर त्यांनीच संमती दिली की आमचं कबुलायतदार गावकर अगोदर करा, तर त्याला काय वाटप आजसुद्धा आंबोलीचं सुद्धा होऊ शकतं, लगेच चौकुळचं सुद्धा होऊ शकतं. पण जो वनजमिनीचं वाटप ज्याला वन खात्याची परवानगी येईल आणि शासनाची संमती होईल त्याच वेळेला होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.